नमस्कार. कवितेचे शीर्षक आहे हे प्रांगण कॉलेजचे. हे प्रांगण कॉलेजचे हताशा दूर होत आहे. हे प्रांगण कॉलेजचे हताशा दूर होत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. हे बेंच हा फळा तो खडू, हे बेंच हा फळा तो खडू, कमीपणा यांचा भासेलच. हे बेंच हा फळा तो खडू, कमीपणा यांचा भासेलच. अन मित्रांपासून दूर होण्या प्रयत्न भरपूर होत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. ती सहल कदाचित विसरणार नाही कुणीच. ती सहल कदाचित विसरणार नाही कुणीच. आता मात्र कानावर आठवणींचा सूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. डबा खायची मजा मधल्या सुट्टीत येत होती. डबा खायची मजा मधल्या सुट्टीत येत होती. इच्छा नाही तरी बाहेर पार्टी खूप होत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. भांडणं हसणं खेळणं, भांडणं हसणं खेळणं वर्तमानात रमलो होतो. भांडणं हसणं खेळणं वर्तमानात रमलो होतो. भविष्याचा विचार करून डोळ्यासमोर धूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. सर मॅडम ते शिपाई काका, सर मॅडम ते शिपाई काका अन मित्रांची दुनिया होती. सर मॅडम ते शिपाई काका अन मित्रांची दुनिया होती. बाहेरचे जग कसे असेल याचे मनी काहूर येत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. हे प्रांगण कॉलेजचे हताशा दूर होत आहे. मी काय करू यारहो, डोळ्यास पूर येत आहे. डोळ्यास पूर येत आहे.